नमस्कार, बघा R N N news Marathi रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा R N N news Marathi. आज उमरखेड येथील सर्व नागरिक, सर्व विविध सामाजिक संघटना, त्याचसोबत उमरखेड येथील सर्व वकील संघ, वकील संघाचे पदाधिकारी आज उपविभागीय कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. मागील काही दिवसाखाली पुसद येथील वकील संघाने उमरखेड येथे वरिष्ठ स्तर नाही व्हायला पाहिजे यासाठी त्यांनी तिथं पूर्ण एक आंदोलन करण्यात आलं होतं. त्या आंदोलनाच्या निषेधार्थ उमरखेड येथील वकील संघ व विविध सामाजिक संघटना आणि उमरखेड येथील सगळ्यांना सगळे नागरिक येथं उम उपविभागीय कार्य उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलेले.
पुसद वकील संघातर्फे काल ज्या पद्धतीनं कायद्याची बाजू मांडणाऱ्या लोकांनी बेकायदेशीरपणे जे आंदोलन केलं आणि न्यायालय बंद ठेवून लोकांना न्यायाच्या प्रतीक्षेत त्या ठिकाणी ताटकळत ठेवलं, ही भूमिका अतिशय निषेधार्ह आहे. उमरखेडच्या बंदी भागातील वेदना या लोकांना कळलेल्या नाही आहेत. यांनी यांच्या व्यावसायिक स्वार्थापोटी जी भूमिका घेतलेली आहे त्या व्यावसायिक स्वार्थापोटी घेतलेल्या भूमिकेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. पाच पंचवीस लोकांची घरं चालावी म्हणून न्यायव्यवस्था उभी झालेली नाही आहे. न्यायव्यवस्था ही तळागाळातल्या लोकांना न्याय मिळण्यासाठी उभी झालेली आहे आणि कमी वेळेत न्याय, घरपोच न्याय आणि जागेवर न्याय देण्याची शासनाची या ठिकाणी गतिमान न्यायाची भूमिका असताना पुसद वकील संघाने घेतलेल्या आडमुठेपणाच्या धोरणाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि बंदी भागातील नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी जे जंगल भागातील लोकांच्या न्याय वेदना समजून घेण्यासाठी उमरखेडला मंजूर झालेलं जे सेशन कोर्ट आहे ते सेशन कोर्ट या ठिकाणी तात्काळ कार्यान्वित करावं अशी मागणी आम्ही या निमित्तानं करतो. आणि पुसद वकील.
उमरखेड तालुका आणि महागाव तालुका विस्तीर्ण असल्यामुळे या ठिकाणाहून पुसदला जाण्या येण्यासाठी शेवटच्या टोकावरच्या नागरिकांना फार त्रास सहन सहन करावा लागत होता. त्यामुळे अनेक वर्षापासूनची उमरखेडला सेशन कोर्टची मागणी अनेक दिवसापासून नागरिकांची होती. त्या अनुषंगाने उमरखेड वकील संघाने त्याचा पूर्ण पाठपुरावा केला आणि त्याला फलश्रुती प्राप्त होऊन या ठिकाणी सेशन सेशन कोर्टचा म्हणजे प्रस्ताव सर्व मंजूर आहे. बिल्डिंगच्या अन बिल्डिंगच्या संदर्भात फक्त काही क्युऱ्या बाकी आहेत, त्या संदर्भ त्याच्यानंतर इथं सेशन कोर्ट येणार आहे. परंतु त्यापूर्वी म्हणजे पा ही दोन हजार एकोणवीसला कोर्टाने याला मान्यता दिल्यानंतर हायकोर्टाने आज पुसद महा पुसद वकील संघाला जाग आली आणि उमरखेडला या ठिकाणी सेशन कोर्ट होऊ नये म्हणून त्या ठिकाणी त्यांनी न्यायालयाचं कामकाज बंद केलं. आणि अशा अवस्थेमध्ये खरं तर हे न्यायालयाचा त्रिसदस्यीय समितीचा निर्णय होता की बा उमरखेडला सेशन कोर्ट हे झालं पाहिजे, ते निर्णय आहे. म्हणून पुसद वकील संघाने न्यायालयाचं कामकाज बंद पाडून तो जो हे केला ते खरं तर त्यांच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट व्हायला पाहिजे पुसद वकील संघावर. आणि या ठिकाणी आम्ही त्यांच्या जे वकील संघानं उमरखेडला ज्या पद्धतीनं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक हा दुजाभाव प्रथमपासून पुसदतर्फे उमरखेडला चालू आलेला आहे आणि हाच दुजाभाव या ठिकाणी विकासात्मक कामं होत असताना तोच दुजाभाव आज बी पुसद करत असल्यामुळे वकील संघाचा आणि पुसदच्या त्या आज आमदार निलय इंद्रनील नाईक हे सुद्धा त्या ठिकाणी अजित पवारला भेटून त्यांनी या संदर्भामध्ये सेशन कोर्टासंदर्भात अजित पवारांना त्या ठिकाणी हे केलं. आम्ही आम्हाला आम्ही त्या सर्व घटनेचा ज्या काही पद्धतीनं राजकीय दबाव आणून हे सेशन कोर्ट नाकारायचं त्या सर्वांचा या ठिकाणी उमरखेड वाशी उमरखेडकर म्हणून या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
उमरखेड वकील संघाने आज या ठिकाणी पुसद वकील संघाने दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी जो ठ जो निषेध घेतला आहे, जो की सिनियर डिव्हिजन आणि एडीजे कोर्टाच्या विरोधात त्यांनी तिथं बंद कोर्ट बंद ठेवला आहे, त्या विरोधात आज रोजी उमरखेड वकील संघ हा पूर्ण ताकदीने त्यांचा निषेध करत आहे. कारण की त्यांनी त्या ठिकाणी जे काही मांडलं ती मांडणी अतिशय चुकीची होती. जे काही त्यांनी डिस्टन्स दाखवलं, जे काही त्यांनी पुरावे दाखवले, सर्व चुकीचे आणि बेकायदेशीर दाखवले आहेत. त्यामुळं आज रोजी उमरखेड वकील संघ आणि उमरखेड येथील वेगवेगळ्या सहभागी संस्था संस्था आज रोजी निषेध व्यक्त करत आहे.
सामाजिक संस्थेचे.
पुसद वकील संघाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.